भारतीय संविधान हे अतिशय अभ्यासपूर्व तयार झालेलं संविधान आहे, असे प्रतिपादन धाराशिव जिल्ह्याच्या मुख्य न्यायाधीश अंजू शेंडे यांनी केले. भारतीय संविधानात अभ्यासपूर्व झाल्यामुळे यामुळे संविधानात समानता आणि अखंडता दिलेली आहे. प्रत्येकांना समानतेचा अधिकार दिलेला आहे. हे संविधान सर्वात मोठे आणि प्रभावी आहे. या संविधानाची मध्ये संपूर्ण अंमलबजावणी केलेली आहे. संविधानात सर्व अधिकार, शासनाच्या तसेच कायदेशीर योजनांची संपूर्ण माहिती घेण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर होणारा अन्याय दूर करण्यासाठी कायदेशीर सल्ला घेण्यासाठी नळदुर्ग शहर व परिसरातील नागरिकांनी नळदुर्ग येथे सुरू करण्यात आलेल्या विधी सेवा चिकित्सालयाचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा तथा धाराशिव जिल्ह्याच्या सत्र न्यायाधीश, मुख्य न्यायाधीश श्रीमती अंजू शेंडे यांनी या विधी व सेवा चिकित्सालयाचे उद्घाटन करताना केले. नळदुर्ग येथे राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण विधी सेवा चिकित्सालय योजना 2010 अंतर्गत विधी सेवा चिकित्सालय सुरू करण्यात आले आहे. नळदुर्ग शहरातील गाव चावडीच्या इमारतीमध्ये हे विधी सेवा चिकित्सालय सुरू करण्यात आले आहे. या विधी सेवा चिकित्सालयाचे उद्घाटन श्रीमती अंजू शेंडे, अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश धाराशिव यांच्या हस्ते करण्यात आले. या उद्घाटन समारंभ कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बाळासाहेब चौधरी, दिवाणी न्यायाधीश कस्तर धाराशिव, मिलिंद निकम, अध्यक्ष, तुळजापूर तालुका विधी सेवा तथा दिवाणी न्यायाधीश कस्तर तुळजापूर, जिल्हा विधी सेवा समितीचे सचिव वसंत यादव, नळदुर्ग नगरपालिकेचे मुख्य कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार, तुळजापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट बालाजी देशमाने, तर नळदुर्ग येथील पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे आदीजण उपस्थित होते. प्रथमतः आणि समई पेटवून आणि कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रारंभी विधी सेवा चिकित्सालय कार्यालयाचे श्रीमती अंजू शेंडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले.
यानंतर मल्लिकार्जुन मंदिराच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमात विधी सेवा चिकित्सालय संदर्भात माहिती देताना श्रीमती अंजू शेंडे, अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश धाराशिव यांनी महिलांची सुरक्षा तसेच सर्वांना समान कायदा याबाबत मार्गदर्शन केले. प्रथमतः आलेल्या सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी सर्वांचे पुष्पगुच्छ, शाल, श्री देऊन या ठिकाणी स्वागत व सत्कार करण्यात आला. महिलांनी अन्यायाला बळी न पडता खंबीरपणे अन्यायाच्या विरोधात उभे राहावे. आपल्यावर होत असलेल्या अन्यायासंदर्भात कायदेशीर बाबी समजून घेण्यासाठी महिलांनी विधी सेवा चिकित्सालयाचा लाभ घ्यावा. आज महिला कुठल्याच कुठल्याच योजनेची माहिती करून क्षेत्रात मागे नाहीत. शासनाच्या विविध योजनांमुळे आज महिला सक्षम बनत आहेत. शासनाच्या विविध योजनांची माहिती करून घेण्यासाठी महिलांनी विधी सेवा चिकित्सालयात येऊन प्रत्येक योजनांची माहिती करून घ्यावी, अशी ही मत या ठिकाणी अंजू शेंडे यांनी केले आहे. यावेळी बाळासाहेब चौधरी, दिवाणी न्यायाधीश क स्तर धाराशिव, मिलिंद निकम, तुळजापूर तालुका विधी सेवा समिती अध्यक्ष तथा दिवाणी न्यायाधीश क स्तर तुळजापूर, जिल्हा विधी सेवा समितीचे सचिव वसंत यादव यांनीही महिला सुरक्षासह विविध कायदेशीर बाबींची माहिती दिली. या कार्यक्रमास नळदुर्ग शहरातील नागरिक, बचत गटाच्या महिला, सर्व वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व पाहुण्यांचं स्वागत नळदुर्ग येथील ऐतिहासिक किल्ल्याची प्रतिमा आणि पुष्पगुच्छ, शाल देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात आला. नळदुर्ग LIVEसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.
बोडके साहेबांनी सांगितलं, निकम साहेबांनी सांगितलं की आजार बरे करणारे जे चिकित्सालय असतात आरोग्याचे, आपल्या शरीराचे, तसंच हे एक चिकित्सालय आहे. विधी सेवा ही जी संकल्पना आहे किंवा हे शब्द जे आहे हे आपल्या लोकशाहीतून उद्भवलेले आहे. जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला आणि एक मोठी लोकशाही अस्तित्वात आली, त्यावेळेला राईट ऑफ इक्वॅलिटी, समानतेचा अधिकार हा त्यात देण्यात आलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आता कोण मोठा किंवा कोणी लहान असं नाही. अधिकाराच्या बाबतीत आणि कायद्याच्या बाबतीत, कायद्याच्या अंमलबजावणीच्या बाबतीत किंवा ती जी कोणाला लागू होतो किंवा नाही, ह्या गोष्टी तुमच्या सामाजिक आर्थिक स्तरावर अवलंबून नाही. हे सगळ्या नागरिकांना सारखं आहे.
या समानतेमध्ये पूर्वी आपण, कारण आपण स्वातंत्र्यातून बाहेर आल्या, स्वातंत्र्यात आल्यानंतर आपण आपलं देश जेव्हा चालवायला लागलो तेव्हा हळूहळू आपलं जे कॉन्स्टिट्यूशन तयार झालं, आपलं जो संविधान तयार झालं, अतिशय अभ्यासपूर्वक तयार झालेलं जगातलं सगळ्यात मोठं लिखित संविधान आहे. त्यात सगळ्या अधिकारांचा आणि बाबींचा उल्लेख आहे. जसे आपले अधिकार आहे, राज्यांचे अधिकार आहे, अनेक अधिकार आहेत, परंतु व्यक्तींच्या अधिकारामध्ये एक समानता होती. फक्त एका ठिकाणी म्हणजे समाजातील दुर्बल घटक अशी नोंद असलेले घटक होते. त्यामध्ये जाती व्यवस्था.